मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बघा, पावसाळा म्हटलं की प्रत्येकाला अ, वेध लागतो खटाव तालुक्याचा आणि खटाव तालुक्यातील एक अ, जबरदस्त अशी फाटी, आपण ज्या फाटीवरती पावसाळ्यात ही बैल तुमची पळू शकतात अशी भुरकवडीची फाटी दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी भव्य आणि दिव्य या ठिकाणी एक दुसरा एक बैल असं मैदान भरणार आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. मित्रांनो, अ, बाईट चालू करण्याच्या आधी स- संपूर्ण महाराष्ट्रात दोन दिवस पावसाळ्यानं धुमाकूळ घातलेला आहे, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय, पाठीमागं दाखवा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय की या फाटीवर आपण उभं राहिलोय. आता गाडीवरती मी पूर्ण व्हिडिओ सुद्धा काढून आलेलो आहे, परंतु कसल्याही प्रकारचा चिखल नाही. अ, एक दोन तीन फाट्या वरच्या साईडला आहेत, परंतु त्या फाट्या आपण सोडणार आहे.
सोडणार आहे.
अ, वरच्या साईडला एक दोन फाटे आहेत, ते आपण सोडणार. जे बिनजोडसाठी त्यांना ट्रॅक्टर वगैरे किंवा लेवल केलेले आहेत त्या फाट्या सोडणार आहे. तिथून अलीकडच्या फाट्यामध्ये कसल्याही प्रकारचा तुम्हाला अडथळा नाही. आपण या मैदानाविषयी अ, आयोजक आहेत त्यांच्याकडून संपूर्ण अ, आढावा घेणार आहोत. मैदानाचे बक्षीस वितरण किंवा प्रवेश फी किंवा सगळ्या गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
हा, सर्वात प्रथम काय बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल? आणि आता पावसाचं तर आपण सांगितलं की तुम्हाला अनेक फोन येत असतील, कारण बैलगाडी मालकांना घर सोडायचं म्हणलं तर चार पाच हजार रुपये जातात, परंतु पाऊस आहे बारीक बारीक, परंतु बैलगाडी या ठिकाणी पळतील.
हो. हो.
काय सांगताल एक आयोजक म्हणून?
आयोजक म्हणून मी बैलगाडी मालकांना एवढं सांग अं, सांगतो की पाऊस सगळीकडे आहे का तर आहे, त्याच्याबद्दल मला बी काय वाईट बैलगाडी मालकाला काय म्हणायचं नाहीये, पण भुरकवडी फाटीवर पावसाचं कसलीही अडचण अं, येणार नाही. अशी ही एक भुरकवडी फाटी नामांकित आज महाराष्ट्रात एक नंबर फाटी ही भुरकवडी फाटी आहे. आणि भर पावसात पण मैदान अं, या फाटीला अं, होऊ शकते, ती काय अडचण नाही.
भर पावसात बी मैदान होते. अं, मैदान कशा निमित्त आहे?
मैदान हे पारंपरिक माझं बावीस वर्षाची परंपरा आहे या मैदानाची. मैदान हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी मैदान घेतो. तीस जुलैला मैदान असायचं, पण काय कारणास्तव जरा मला अडचण असल्यामुळं हे मैदान वीस तारखेला घ्या म्हणजे घ्यायचं ठरलंय.
अं, आणि थोडक्यात प्रवेश फी किती किंवा बक्षीस अं, किती स्वरूपात आहे?
बक्षीस अं, प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आणि मानाचा बकरा आहे, ढाल, सिल्ड आणि फेटा ही एक नंबरसाठी बक्षीस आहे. दोन नंबरसाठी बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, अं, ढाल, सिल्ड, मानाचा फेटा. तीन नंबरसाठी बक्षीस आहे एकतीस हजार, ढाल, सिल्ड, मानाचा फेटा. अं, चार नंबरसाठी बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, मा- ढाल, सिल्ड, मानाचा फेटा. पाच नंबरसाठी बक्षीस आहे पंधरा हजार रुपये, ढाल, सिल्ड, मानाचा फेटा. सहा नंबरसाठी बक्षीस आहे दहा हजार रुपये, ढाल, अं, सिल्ड, मानाचा फेटा. आणि सात नंबरसाठी बक्षीस आहे सात हजार रुपये, ढाल सिल्ड मानाचा फेटा.
अं, आता आपण मैदान घेतलंय, एक दुसरा एक बैल, अशी मैदान कमी होते, हेच का मैदान घेतलंय?
नाही, हे मैदान म्हणजे काय झालं, ह्या फाटीला आदत आणि दुसा ही बैल पळायचं लय म्हणजे बैलगाडी मालकांची लय उत्सुकता असायची. पण ह्या फाटीला काय होत होतं, ह्या फाटीला मैदानच पडत नव्हतं ह्याच आदत आणि दुसऱ्याचं. इथं मैदान व्हायचं तर ओपनची व्हायची. त्याच्यामुळं मग मी जरा विचार वेगळा केला आणि काय झालं, कदमवाडीचं मैदान एक तारखेला होतं आणि माझं मैदान तीस तारखेला होतं. पण ती नामांकित कसं होतंय आपल्या गावाच्या जवळचं मैदान, त्याच्यामुळं मी काय केलं, जरा बैलवाल्यांचा विचार केला आणि ह्या पाटीला आदत आणि दुसऱ्या वासराचं लय उत्सुकता होती, म्हणून मी काय केलं, ओपनचं मैदान कॅन्सल करून दुसऱ्या बैलाचं मैदान टाकलं.
अं, नक्कीच प्रवेश फी आपली
प्रवेश फी आठशे रुपये आहे.
अं, बक्षिसाप्रमाणे आपण प्रवेश फी ठेवलेले, त्याचबरोबर समालोचन किंवा झेंडा पंच कोण असणार आहे
हो हो, बक्ष बक्षिसाप्रमाणे. समालोचन सुनील मोरे आहे, नंतर ना आपले प्रताप तात्या आहेत आणि किरण बिसे आणि गणेश तांबे आहे, पण तो युट्यूब आहे.
आणि अं, झेंडा पंच
झेंडापंच सोमनाथ जगदाळे आणि मुस्ताक शेख.
अं, नक्कीच लोकांना काय आव्हान करतात? नोंद चालू झाली किंवा नाही, किती नोंद झाली?
नाही, दोन दिवस झालं नोंद चालू झालेली आहे.
हा.
लोकांना फक्त बैलगाडी मालकांना एवढंच मी सांगू इच्छितो की आपलं होता होईल एवढं आपल्या गाड्यांची नोंद लवकरात लवकर करून कमिटीला सहकार्य करावं.
नोंद आता किती घेणार आहे तुम्ही? फाटे आता त्या दोन फाट्या कॅन्सल झाल्या, फाट्या मर्यादित आहेत, त्यामुळे नोंद किती घेणार तुम्ही साधारण?
मर्यादित म्हणजे काय माहित आहे का, माझ्या टोटली फाट्या अकरा आहेत त्या, त्यातल्या पलीकडच्या फाट्या मी दोन सोडणार आहे ते बिनजोडच्या, आणि अलीकडे नऊ फाट्या आहेत त्या पाचशे चाळीस सात न आठ न पाचशे चाळीस गाड्यांचे म्हणजे नोंद होती, पण आठ फाट्या चालवून त्याप्रमाणे मी नोंद घेणार.
हा हा हा. म्हणजे लिमिटेडच नोंद घेणार आहे, तिथून पुढे नोंद नाही घेणार.
हा, लिमिटेड लिमिटेड लिमिटेड. हा नाही नाही, नोंद नाही, त्याच्या पुढे नोंद नाही घेणार, लिमिटेडच गाड्यांची नोंद असणार.
नक्कीच एक अं, काय आव्हान करता लोकांना की येण्यासाठी मैदान?
नाही, बैलगाडी मालकांना एवढंच मी सांगू शकतो की आपलं लवकरात लवकर आपल्या गाड्या नोंद करा. पावसाचं कसलंही मनात कुठलीही शंका घेऊ नका आणि आयोजकाला सहकार्य करा आणि पावसाबद्दल कुणीही मनात कसलीही शंका आणू नका, कारण ही पाटी तसली नाही. ह्या पाटीला जरी उभ्या पाऊस जरी पडत असला तरी बैल पाळणार, एवढंच मी बैलगाडी मालकांना सांगतो. आणि होता होईल एवढं लवकरात लवकर गाड्यांची नोंद करून सहकार्य करा, एवढंच बैलगाडी मालकांना मी सांगू इच्छितो.
अं, नक्कीच इकडं फौजी पण आलेत, गावा शेजारचंच मैदान आहे. आणि काय सांगचाल, पाऊस आता इथं आहे पण फाटी पळण्यासारखी आहे नाही, काय सांगचाल?
नाही, फाटी एक नंबर आहे, पाहण्यासारखी फाटी आहे.
हा
पेडगाव आणि ही फाटी सेमच आहे. आता सकाळपासून सकाळपासून झिरझिर सुरू आहे, पण आता जरी गाड्या पळवायच्या म्हणलं तरी गाड्या पळवू शकतात, अशी कंडिशन आहे.
पाऊस पडला तरी काय पळू शकते. काय सांगचाल, एक तुमच्याकडे बी विश्वासानं बघतात, एक उपहाराच्या दृष्टीनं किंवा फौजीच्या फौजी दालच्या राईस एक वेगळ्या पद्धतीने लोक बघतात, काय सांगचाल मैदानाला येण्यासाठी?
नाही, बरोबर आहे. आणि बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेल की जास्तीत जास्त मैदानाला प्रतिसाद द्या आणि पळायला कुठलीही अडचण नाही एवढं सांगेल.
नक्कीच मित्रांनो, बघा अं, हे व्यावसायिक आहेत परंतु त्यांना एक सल्ला दिला कारण त्यांच्या भागातीलच हे मैदान आहे आणि धन्यवाद.
मन मंदिरात तुझीच.